धंतोली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहुल नगर चौकामध्ये काल रात्री दारू पिऊन आयुष मंडपे हा शिवीगाळ करत होता. घरी जात असताना अंकुश देवगिरीकर यानं आयुषला हटकलं. त्यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. एकमेकांना शिवीगाळ करत हा वाद वाढतच गेला. आयुषनं धावत घरी जाऊन चाकू आणला आणि अंकुशच्या पोटावर आणि पाठीवर चाकूनं वार केले. यामध्ये अंकुशचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आयुषला ताब्यात घेऊन चौकशीला सुरुवात केली आहे.
अ, पोलीस स्टेशन धंतोली हद्दीत राहुलनगर अ, आहे. राहुलनगर येथे अ, मयत आणि ज्यांनी मारलेला आहे तो दोघेही तिथेच राहतात. आणि आयुष मंडपे वय एकोणीस वर्ष, अ, धरमपेठ कॉलेज येथे तो फर्स्ट इयर येथे, सायन्स कॉलेजच्या फर्स्ट इयर येथे अ, तो शिक्षण घेत आहे. आणि जो मृतक आहे तो पस्तीस वर्षाचा आहे. पस्तीस वर्षाचा असल्या आणि तो पण कबाडीच्या दुकानामध्ये काम करतो. आणि आयुष मंडपे रात्री पावणे पावणे अकराच्या दरम्यान दारू पिऊन आला आणि तिथून तो शिवीगाळ करत होता राहुलनगर त्या चौकामध्ये. तर तिथे अंकुश देवगिरकर जो मयत आहे, मृतक आहे, ते तो आला आणि त्यांनी सांगितलं की कशाला शिवीगाळ करताय, समजवत वगैरे असतानाच अं, ते दोघांमध्येच अं, पुन्हा शिवीगाळ सुरू झाली आणि त्या ह्याच्यामध्ये अंकुश देवगिरकरनी अं, आयुष मंडपेची कॉलर पकडली, म्हणून त्याला कॉलर पकडल्यामुळे राग आला आणि अं, आयुष मंडपे जवळच एक मिनिटाच्या अंतरावर त्याचं घर होतं, तिथून घरातलं चाकू घेऊन आला आणि त्यांनी अं, मृतकावर अं, एक पोटावर घाव केला, एक दोन पाठीवर केलाय छोटे छोटे, पण पोटावर जास्त डीप घाव होता आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. दोघंही दोन्ही आरोपींवर कुठल्याही प्रकारचा क्राईम रेकॉर्ड नाही आहे आणि तो एकदम इन्स्टंट झालेला आहे. कुठलाही वाद किंवा हेतू पुरस्पर किंवा प्लॅनिंगनी तो झालेला नाही आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे.